जय भीम, जय शिवराय. मी गोपालभाऊ ढेकेकर, संस्थापक अध्यक्ष, भीमक्रांती सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आणि होऊ घातलेल्या अमरावती महानगरपालिकेच्या 2026च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5, महेंद्र कॉलनी, नवीन कॉटन मार्केट या प्रभागातून मी अपक्ष उमेदवार म्हणून माझी उमेदवारी दाखल करत आहे. आणि या प्रभागामध्ये गेल्या 5 ते 6 वर्षापासून माझं कार्य सुरू आहे आणि प्रभागातील संत कबीरनगर, मांडवा झोपडपट्टी या ठिकाणी संपूर्ण समस्यांसाठी तेथील नागरिकांच्या अनेक समस्या आपण मार्गी लावलेल्या आहेत. आणि त्याच सोबत इतरही नगर, संतोषी नगर, भिवापूरकर नगर, महेंद्र कॉलनी, शोभानगर, सरस्वती नगर या सर्व नगरांमध्ये माझा चांगला जनसंपर्क आहे. सोबतच या निवडणुकीमध्ये मी प्रभागाच्या संपूर्ण विकासाचा आणि नगरातील सर्व प्रभागातील रहिवाशांना सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याकरिता माझी उमेदवारी आहे. आणि आपण सर्व प्रभागातील रहिवाशांनी मला भरभरून मतदान करावे एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि मी आपणा सर्वांना या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीसाठी माझ्या प्रतिस्पर्धी म्हणून कोणी चळवळीचे उमेदवार अद्यापपर्यंत आहे नाही, तरी जनतेने माझी दखल घ्यावी, माझ्या कार्याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. जय.